अकोले तालुक्यातील भंडारा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असून ओढे, नाले, नद्या तुडुंब भरून वाहत आहे. रिंग रोडवरील सर्व प्रसिद्ध धबधबे कोसळत आहे. त्यामध्ये necklace fall, Vasundhara fall, Nani fall, Koltembe fall असे अनेक फॉल वाहू लागले असून डोंगरकडे कपारीवरून फेसळणारे धबधबे कोसळत असून हे पाहण्यासाठी पर्यटक गर्दी करत आहेत. तर भंडारदरा धरणाचा पाणीसाठा आज 9638 दशलक्ष घनफूट झाला आहे. त्यामुळे धरण 88% तर निळवंडे धरणाचा पाणीसाठा 4140 दशलक्ष घनफूट झाला आहे. त्यामुळे धरण 50% भरले आहे. भंडारदरा धरणातून 835 क्युसेसने पाणी सुरू आहे. दरम्यान भंडारदरा 40 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून एकूण पाऊस 1100 मिलीमीटर झाला आहे. तर घाटघरला 88 मिलीमीटर, एकूण 2273 मिलीमीटर, पांजरे 79 मिलीमीटर, एकूण 1913 मिलीमीटर, रतनवाडी 95 मिलीमीटर, एकूण 2116 मिलीमीटर, निळवंडे 7 मिलीमीटर, एकूण 691 मिलीमीटर, आढळा 1 मिलीमीटर, एकूण 243 मिलीमीटर, अकोले 8 मिलीमीटर, एकूण 544 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली असून सद्यस्थितीतही पाऊस सुरूच आहे. रंधा धबधबा पाहण्यासाठीही पर्यटक मोठी गर्दी करत आहेत. मुळ्या खोऱ्यातही पावसाची संततधार सुरू असून मुळा नदी दुथडी भरून वाहत आहे. कुमशेत, पाचनई, पेठ्याची वाडी परिसरात पाऊस सुरू आहे. अनेक छोटी मोठी धरणे भरली आहेत. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.